सर्वांना नमस्कार. असं ना आम्हाला गोड गोड आवरून असं टिटवाळा महागणपतीला जायचं होतं, म्हणूनच मी, बबड्याची माऊ, बबड्या रेडी झालो होतो.
कुठे चालला रुद्र तू? ए रुद्र, रुद्र.
पण बबड्याचं काय आज मूड दिसतच नव्हता. बाहेर जायचं म्हटलं की बबड्या एकदम हॅपी असतो, पण आज ना त्याला सर्दी आणि दातं पण निघालेत ना, त्याचमुळे त्याचा मूड खराब होता. पण तरीसुद्धा म्हटलं चला जाऊया, बबड्याचं तर मूड फ्रेश होईल आणि आमचा पण होईल, म्हणूनच निघालो होतो. जाताना एवढा मस्त मौसम होता, पण आम्हाला काय माहिती पुढं आम्हाला एवढं ट्रॉफिक जाम लागणार आहे. एक ट्रॉफिक तर लागतच लागत होतं आणि त्यामध्ये सिग्नल पण काही कमी लागले नाही, एकदम परेशान करून ठेवलं होतं. त्यानंतर ड्रायव्हर आमचा बदलला आणि बबड्याचे पप्पा पाठी आले. मग बबड्याला बबड्याच्या पप्पांनीच घेतलं होतं आणि बबड्या आणि बबड्याचे पप्पा ना एकदम एन्जॉय करतात दोघं एकमेकांसोबत. ते दोघं असले ना मला तर काही टेन्शनच नसतं. त्यानंतर बबड्याचे पप्पा वापस गेले रिक्षा चालवायला, तर बबड्याला असं माझ्याकडे दिलेलं आहे. तर बबड्या बघा कशी मस्ती करते आणि त्याचे गाल तर एवढं क्यूट आहेत ना, असं वाटतं किती खाऊन टाकावं की काय, वडाव की काय, असे रसगुल्ले सगळे की एकदम सॉफ्ट सॉफ्ट. त्यानंतर फायनली आम्ही आलो टिटवाळा महागणपती इथे, पण गर्दी खूप होती, मंगळवार होता ना म्हणूनच गर्दी असेल गडे. आणि भाजी मार्केट, फुल मार्केट सगळंच मला तिथं दिसत होतं, ऑलराऊंडर दिसत होतं, काय नव्हतं पण सगळं खरं. पण आमची रिक्षा लावायला जागाच आम्हाला भेटत नव्हती. शोधून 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 एका ठिकाणी आम्हाला कोणतरी म्हणलं पुढे जावा, पुढे जागा भेटेल, मग आम्ही तिकडेच जात होतो. नाही तर तुम्ही लोकं म्हणताल गणपती राहायला पाठी हे लोकं निघाले कुठं, गाडी लावायला जागा तर पाहिजे ना, म्हणूनच. नाही तर न्यायचे बाबा ते हवालदार गाडी बिडी ओढून, म्हणूनच आधीगोल गाडी लावायला सेफली गेलो पुढं. तर फायनली गाडी लावून आम्ही पुढे जायला निघालो दर्शनासाठी. आम्हाला वाटलेलं गर्दी किती आहे की किती नाही, की बाहेर बघून माणसं तसंच वाटत होतं गर्दी खूप आहे, पण आतमध्ये गेल्यावर कळायला गर्दी काही जास्त फार नाही आहे, लाईन पण नाही आहे, म्हणून तर काय आम्ही एकदम मस्त दर्शन झालं. आणि तिथे मंदिरात जास्त फोन कॅमेरा अलाउड नव्हता ना, म्हणूनच काय जास्त व्हिडिओ घेतले नाहीत. नाहीतर तुमच्यासाठी पण नक्कीच क्लिप घेतली असती देवाच्या दर्शनाचं, तुम्हाला पण दर्शन झालं असतं ना म्हणून, पण अलाउड नव्हतं, त्याला काय करणार मी, म्हणून जास्त काही आतमधले व्हिडिओ घेतले नाही. ते बाहेरचेच आहेत, म्हणजे देवबाप्पा आतमध्ये आहेत आणि थोडंसं हे बाहेरचं अंगणातलं वगैरे वातावरण आहे ना, तिथलेच व्हिडिओ घेतले. त्यानंतर बबड्याला तर बबड्याच्या माऊनी घेतले आणि बबड्याचे पप्पा चालत होते आणि मी कॅमेरामॅन माझे व्हिडिओ शूट करत होती, काय करणार. त्यानंतर इथे एक छोटंसं हॉस्पिटल पण होतं, काय माहिती कसं काय. त्यानंतर दर्शन वगैरे घेऊन बाहेर आलो. व्हिडिओ तर काही काढू दिले नाहीत, म्हणून एकदम मूड तर नाराज होता, मूड तर नव्हता, पण काय करणार. कारभारी म्हणले चल जाऊ दे, काय नाही, चला. मग पुढं निघालो आम्ही. ते इथं घरगुती बनलेल्या वस्तू होत्या खूप साऱ्या.
त्यानंतर इकडे ना गार्डन होतं, तिकडेच आम्ही जात होतो. हे एकदम सेम व्ह्यू काला तलावसारखाच वाटत होता. तुम्हाला तर माहितीच असेल कल्याणमधला काला तलाव, तसंच वाटत होतं लांबून बघून तर. पण जवळ गेल्यावर कळालं ते काळं पाणी नाही आहे म्हणून, नॉर्मल पाण्यासारखंच आहे. आपल्या काला तलावाचं पाणी काळं असतं ना, म्हणून मला वाटलं इथं पण काळा तलाव कसा आला का काय, त्याचा भाव वगैरे आहे का काय काळा तलावचा, पण तसं काही नाही आहे. पण व्ह्यू एकदम मस्त होता आणि आम्ही संध्याकाळी गेलेलो ना, त्यामुळे अजूनच चांगलं होतं. पण काय करणार, आम्ही जात असतो ना गार्डनच बंद झालेलं, म्हणून थोडासा मूड ऑफ झालेला. मग कारभारी म्हणले चल काय नाही, नेक्स्ट टाईम ना आपण थोडं लवकर येऊया. काय करणार, आम्हाला ट्रॉफिकच एवढी लागली होती ना, त्याचमुळे ना लेट झालं यायला. त्यानंतर आलो थोडीशी शॉपिंग करायला. शॉपिंग म्हणजे बायकांचा जिव्हाळ्याचा विषय ना, ते तर केलंच पाहिजे. त्यानंतर रिटर्न निघालो घरी जायला. माघारी म्हणजे हो, माघारी जाताना तेवढा टाईम लागला. पाक आम्ही 7 वाजता निघालेलो, 10 वाजता घरी पोचलो. पाक 3-4 तास लागले आम्हाला. काय करणार, एवढा टाईम झाला. त्यानंतर आलो पेटपूजा करायला. मस्त गरमागरम मंचुरियन खायला आलो होतो आणि आम्ही खातोय आणि बबड्या गपचूप खाऊ देणार असं तर होणारच नाही. आम्ही खायलेलं बघून बबड्यासुद्धा रडायला लागला. मग त्याला ना आलूचं चिप्स दिलं, मग तो बसला, नादी लावलं त्याला कसं ना कसं, नाही तर आमचं काय आज खाणं झालंच नसतं बबड्याला जर नादी नसतं लावलं तर. काय करणार, एकदम मस्तीखोर झालेला आहे बबड्या. दिवसेंदिवस एकदम मस्ती करतो ना, काय सांगावं. घरी आलो बबड्याला ही येताना ना खुर्ची घेऊन आलेलो आणि बबड्याची मावनं बबड्याला असं काय केलं होतं, म्हणजेच ओढणी नवरीबाई बनवलेलं होतं हो, ओढणी अंगावर टाकून. आणि बबड्याला ते एकदम हसू येत होतं. काय माहिती, बबड्याची मस्ती ना दिवसेंदिवस खूप होत चालली आहे. आणि त्याचं हे क्यूटनेसपणा बघून असं वाटतं की हे क्षण असे जपून ठेवा, असे बांधून ठेवा, असे जाऊच देऊ नये. बबड्यानं हाय तसा छोटाच राहावा, क्यूट छान गोड गोंडस बाळ माझं. काय करणार बघा, खुर्चीवर बसून तर एकदम रुबाबातच दिसतो. काय हाय का नाही शेट. कॅमेरा चालू केला ना कारभाऱ्यानं तर हसायलाच इकडे इकडे. आम्ही संध्याकाळी जेवायला आलेलो. जेवण म्हणजे काय नाही, आम्हाला चायनीजच आवडतं म्हणून आम्ही चायनीज नूडल्स खायला आलेलो. आणि कारभाऱ्यानं कॅमेरा पकडला ना, असं काय हसायला येतं म्हणून मला कसं तरीच वाटलं कारभाऱ्या तसे करतात.